लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नागरिकांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करावी, तसेच एकूण आरक्षणाची मर्यादा वाढवण्याच्या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे काल गुरुवारी मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आलेली आहेत. गेल्या काही वर्षात जातीय विषमता वाढली आहे. केंद्र आणि राज्य सरकार मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्थिक तरतूद करते, मात्र मागास जातींची नेमकी संख्या किती आहेत हे माहिती नसल्यानं त्यासाठी जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे. मागास जातींसाठी कल्याणकारी योजनांची आखणी करताना एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेचा आधार घेणं अयोग्य आहे. दोन हजार अकरा नंतर प्रलंबित असलेली दोन हजार एकवीसची जनगणना अद्यापही झालेली नाही. ही जनगणना तातडीनं हाती घ्यावी आणि ती करताना जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष करत आहे.
आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जातनिहाय जनगणना आणि आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या जी अट आहे ती अट रद्द केली पाहिजे, या दोन मागण्यांच्या संदर्भामध्ये देशव्यापी आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड देसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. या देशामध्ये एकोणीसशे एकतीस सालानंतर जातनिहाय जनगणना झाली नाही. सन दोन हजार अकराला जी जातनिहाय जनगणना झाली त्या जातनिहाय जनगणनेचा अहवाल रिपोर्ट मोदी सरकारने प्रसिद्ध होऊ दिला नाही. आम्ही मोदी सरकारचा जाहीर निषेध करीत आहोत. जातनिहाय जनगणना ही या देशातल्या कष्टकरी, शोषित, ओबीसी, दलित आणि गरीब शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. कल्याणकारी योजना जर त्यांच्यापर्यंत न्यायची असतील तर जातनिहाय जनगणना ही देशाच्या विकासाचा आलेख लक्षात घेण्यासाठी आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही देश पातळीवर या आंदोलनाच्या आंदोलनाची तयारी केलेली आहे.
केंद्र सरकार भारतामध्ये जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करून भांडणं लावण्याचं काम करत आहे. या देशामध्ये जर धार्मिक आणि त्याचप्रमाणे जे वाद तयार झालेले आहेत या वादाला जबाबदार केंद्र सरकारचं धोरण आहे. केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना दोन हजार अकरापासून केलेली जाहीर केलेली नाही आणि त्यामुळे दोन हजार अकरा नंतरच्या त्वरित आता आपण केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना जाहीर करावी, त्याचप्रमाणे आरक्षणाची जी मर्यादा आहे पन्नास टक्क्याची ती उठवावी अशी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे. संपूर्ण महाराष्ट्र जळत असताना सुद्धा केंद्र सरकार या सर्व गोष्टीकडे पाहत आहे. जात आणि धर्मामध्ये भांडण लावून हा तमाशा पाहणं बंद करावं. जातनिहाय जनगणना करून त्वरित ज्या ज्या समाजाचं ज्या आरक्षण सर्वांना हवं आहे म्हणून पन्नास टक्क्याची मर्यादा त्वरित उठवावी आणि या देशामध्ये सर्व धर्मसमभाव निर्माण व्हावा या भूमिकेसाठी संपूर्ण देशव्यापी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज आम्ही भूमिका घेतलेली आहे की जात न्याय जनगणना जोपर्यंत केंद्र सरकार करणार नाही, आर एस एस त्याला विजय विरोध करतोय याचा आम्ही निषेध करत आहोत आणि संपूर्ण देशामध्ये या प्रश्नावरती संपूर्ण देशभर आम्ही जनजागृती करून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करू हा इशारा आम्ही ह्या आंदोलनाच्याद्वारे आज देत आहोत.
यावेळी संघटनेचे सहसचिव राजू देसले, जिल्हा सचिव महादेव खुडे, किरण डावखरे, दत्तू तुपे, भास्कर शिंदे, मनोहर पगारे आदी उपस्थित होते. आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नसावे हे सर्वोच्च न्यायालयानं निर्देश अन्यायकारक आहेत. केंद्र शासनानं पन्नास टक्क्यांची मर्यादा उठवणं आवश्यक आहे. महाराष्ट्र सरकारनं जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन या निवेदनात करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.